गोरेगाव येथील जिल्हा परिषद शाळेतील चिमुकल्यांनी शाळेत चिमणी बाजार भरवला असून यावेळी गावातील नागरिक, महिला तसेच पालकांनी विविध वस्तू खरेदी करण्यासाठी शाळेत एकच गर्दी केली होती.
Hingoli जिल्ह्यातील गोरेगाव या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत दिनांक एकोणवीस जानेवारी रोजी बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. याचे उद्घाटन वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वसंत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शाळेतील मुख्याध्यापक पवार सर, शिक्षक, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष संदीप कावरखे, उपाध्यक्ष सय्यद सलीम यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. शाळेत शिक्षण घेणाऱ्या शालेय विद्यार्थ्यांना शिक्षणासोबतच व्यावहारिक ज्ञान, नफा तोटा यांची देखील माहिती व्हावी यासाठी या बाल आनंद मेळावा दरवर्षी घेतला जातो. यावेळी शाळेतील अनेक चिमुकल्यांनी पोहे, खिचडी, पापड, लिंबू सरबत, पाणी पुरवठा, झुणका भाकर, इडली डोसा, पकोडे यांच्यासह अनेक वस्तूंची दुकाने थाटली होती. यावेळी अनेक पालकांनी शाळेत हजेरी लावून वस्तू खरेदी करत विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित केला.
आज दिनांक एकोणीस जानेवारीला प्र चिप प्राथमिक शाळा गोरेगावमध्ये हा चिमणी बाजार आयोजित केलेला आहे. तरी सर्व मुलांना उद्या जीवनात कसा आर्थिक व्यवहार करण्यासाठी त्यांना म्हणजे सहकार्य होते आणि त्यांना अनुभव येते, वजाबाकी, गुणाकार करणं आणि पूर्ण उद्या जीवनात त्यांना समजा व्यवहार करायचा असेल तर कसा करावा हा पण अनुभव येतो. यासाठी आज प्राथमिक शाळेमध्ये चिमणी बाजार आयोजित केलेला आहे. तरी सर्व याला सर्व गावकऱ्यांनी सहकार्य केले आणि पालकवर्गांनी, सर्व शिक्षक वर्गांनी पण याला सहकार्य केले, म्हणून हा चिमणी बाजार शांततेत पार पडला.
जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा गोरेगाव या ठिकाणी आज दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीसला आनंदनगरीचे आयोजन केलेलं आहे. दरवर्षी हा आनंदनगरीचा कार्यक्रम या जानेवारी महिन्यात सव्वीस जानेवारीच्या सुरुवातीला किंवा शेवटी घेतला जात असतो. या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांना एकतर व्यावहारिक ज्ञान मिळते, व्यवहार कसा करावा, नफा तोटा आणि पुढील आयुष्यात या नफा तोट्याचा आणि आर्थिक बाबतीत त्यांना ज्ञान मिळावा हा उद्देश असतो. आणि हा आम्ही दरवर्षी सगळ्या पालकांच्या वतीनं कार्यक्रम आयोजित करत असतो.
विक्री करायला तर काय काय माहिती पाहिजे, काय काय अनुभव घ्यायले, तर कसं विक्री करायची, कशी माहिती घ्यायची, हे सर्व लेकरं असे एकदम आनंदून गेले. तर आम्ही बी बाहेरून आलो, आम्ही बी सुद्धा खरेदी केलेली आहे. दोन रुपयाची वस्तू, एक रुपयाची वस्तू, कोणी कोणी पंडा पुंगीत मांडलेला आहे, कोणी गुपचूप मांडलेले आहे, कोणी कोणी काय खूप खूप व्यवसाय मांडलेला आहे. कोण कशी खरेदी करायला, कोण कशी नाही करायला, सगळ्यांनी माहिती घेतला, अनुभव घेतला.
एकदम आम्ही बी आनंदून गेलो. लेकरं कसे व्यवसाय करायला, कसे व्यापार करायला लागले, तर एक रुपयाची वस्तू कितीला द्यायची आहे, कोणती वस्तू कितीला द्यायची आहे, त्यांनी माहिती घेतलेली आहे, पुरी माहिती दिलेली आहे की तुम्ही खरेदी करताना विचार केलेला आहे, घेतले किती, त्यांना वापस किती द्यायचे, तर हे सुद्धा त्यांना माहिती आहे. आम्ही बी अनुभव घेतला, एक रुपयाची वस्तू घेतली की वापस किती घ्यायचे, त्यांनी असा विचार करून नऊ रुपये वापस द्यायचे. कोणी पाच रुपयाची वस्तू घेतली, वीस रुपये दिले की पंधरा रुपये वापस घ्यायचे. असं म्हणजे या व्यवसायामधून, या चिमणी पाखरा बाजारमधून खूप माहिती भेटलेली आहे, खूप माहिती दिलेली आहे. त्यांच्याकडून माहिती घेतली, आमच्याकडून माहिती दिली त्यांना. आमचे सुद्धा लेकरं बसलेले होते याच्यामध्ये, आमच्या लेकरांनी सुद्धा विक्री केलेली आहे. कोणी कोणी घाटा आलेला आहे, कोणाकोणाचा फायदा झालेला आहे, कोणाकोणाचा हे झालेला आहे, पण खूप आनंद झाला आहे. तर खूप आनंद वाटलाय याच्यात बस.
आज आमच्या शाळेत चिमणी बाजार होता. मी चना मसाला आणला होता. त्याच्यात मला एकशे एकशे दहा रुपये खर्च आला आणि दोनशे साठ रुपये मला नफा आला.
प्रतिनिधी Farooq Shaikh, N T V news Marathi, Hingoli.